नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर यांच्या सिद्ध हस्तलेखनीतून प्रकट झालेली कादंबरी ययाती या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ, ही कादंबरी आपले वाचन आवडल्यास तर लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करूयात. पंडितांनी अभ्यासिकेतच माझे स्वागत केले. तिथल्या त्या पोथ्यांच्या राशी आणि त्यांची पाने अगदी डोळ्यांजवळ नेऊन वाचणारी पंडितांची कृशमूर्ती पाहून मला नकळत यतीच्या गुहेची आणि यतीची आठवण झाली. पंडितांशी बोलू लागताच ही खोली हेच त्यांचे खरे जग आहे हे माझ्या लक्षात आले. कुठल्या तरी एका दुर्मिळ पोथीचे पान काढून मला दाखविताना त्यांना अगदी ब्रह्मानंद झाल्यासारखा दिसला. कुणालाही आदर वाटावा असे पांडित्य त्यांच्या अंगी होते. माझ्या अगदी नव्या प्रश्नाचे उत्तर देताना सुद्धा त्यांनी किती श्लोक पाठ केले आणि आपल्या मताचे समांतर करण्यासाठी किती आधार शोधून काढले यांची गणती करता येणार नाही. पण ज्या प्रश्नांनी मी अस्वस्थ झालो होतो त्यांची मला पटतील अशी उत्तरं देण्याचे सामर्थ्य मात्र त्यांच्या पांडित्यात नव्हते. मृत्यूच्या कल्पनेने मी अतिशय अस्वस्थ झालो आहे असे सांगताच ते हसले आणि म्हणाले, मृत्यू कुणाला चुकला आहे युवराज? वस्त्र जुनं झालं म्हणजे आपण ते टाकून देतो ना? आत्माही शरीराचा तसाच त्याग करतो. मी मध्येच म्हटले, सर्व माणसं वृद्ध होऊन मृत्यू पावत असतील तर आपले हे उत्तर माझं समाधान करू शकलं असतं. पण आपण सांगता तसा जीवनाचा नियम आहे का? लहान मुलं आणि तरुण माणसं नित्य मृत्युमुखी पडत असलेली आपण पाहतो, त्याचं कारण काय? माधव मध्येच म्हणाला, माझ्या वहिनीचीच गोष्ट घ्या. किती निरोगी, किती हसरी, किती सुस्वभावी होती ती. पण अवघ्या 20व्या वर्षी 3 महिन्यांची मुलगी मागं ठेवून ती गेली. यात देवाचा न्याय कुठं आहे? आणि वापरून फाटलेलं शरीररूपी वस्त्र तरी कुठं आहे ते?
पंडितांनी किंचित डोळे विस्फाटून माधवकडे पाहिले. मग ते माझ्याकडे वळून म्हणाले, युवराज, तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, म्हणजे तुमच्या मनाचं समाधान होईल. कोणती ती? ही सारी माया आहे. म्हणजे? या जगात सत्य केवळ एक गोष्ट आहे. कुठली? ब्रह्म. या विश्वाच्या मुळाशी असलेली शक्ती. बाकी सर्व मिथ्या आहे. हा माधव, हा पंडित, हे युवराज, हे सर्व भास आहेत. या पोथ्या, हे घर, हे मृत्यूची तुम्हाला वाटणारी भीती या साऱ्या मिथ्या आहेत. माझी मृत्यूची भीती खोटी? मग जगण्यात मला वाटणारा आनंदही खोटा असला पाहिजे. काल रात्री मुकुलेच्या बाहुपाशात मी लुटलेला आनंदही खोटा आणि आज सकाळी ते पाप होते या कल्पनेने मनाला लागलेली टोचणीही खोटीच. देव खोटे, दैत्य खोटे. मग देवदानवांच्या युद्धाकरिता अंगिरस ऋषींनी शांतियज्ञाचा खटाटोप का केला? कच संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी एवढे साहस करायला का प्रवृत्त झाला? दृष्टीला पडणारे हे सारे चराचर जग आणि मनाला येणाऱ्या सुखदुःखांचे सारे अनुभव ही जर केवळ माया असेल, हा जर क्षणिक भास असेल, तर नहुष महाराजांचा निश्चेष्ट देह पाहून माझे मन व्याकुळ का होते? शरीर भंगूर असेल, पण ते खोटे नाही. सुखदुःखांचे उत्कट अनुभव कालांतराने पुसट होत असतील, पण ते खोटे नाहीत. मृत्यू असत्य नाही आणि तिचे दुःखही असत्य नाही. पंचपक्वाने असत्य नाहीत आणि त्यांचे सुखही असत्य नाही. पंडितांनी अनेक पोथ्यातले श्लोक मला वाचून दाखवले, त्यांचे सुरस विवरण केले, पण त्या साऱ्या महापुरात मी कोरडाच राहिलो. पाप, पुण्य, प्रेम, वासना मला अस्वस्थ करून सोडणारे असे कितीतरी प्रश्न त्यांना विचारायला मी आलो होतो, पण ते विचारण्यात काय अर्थ होता? माधवाने अतिशय आग्रह केला त्याचे मन मोडू नये म्हणून दुपारचे भोजन त्याच्याकडेच करावे आणि त्याच्याशी चार घटका गोष्टी करून मग राजवाड्यात परतावे असे मी ठरवले. माधवाच्या थोरल्या भावाला काव्याचा नाद होता. लहानपणी त्याचे नाव अनेकदा ऐकले होते मी. तो कुठे आहे म्हणून मी त्याला सहज विचारले. पत्नीच्या मृत्यूमुळे त्याचे मन संसारातून उडाले. तो तीर्थयात्रा करीत फिरत असतो असे माधवाने मला सांगितले. पंडित महाशयांचे मघाचे तत्त्वज्ञान माणसाच्या खऱ्याखुऱ्या अनुभवांपासून लक्ष योजने दूर आहे याविषयी मी निशंक झालो. माधवच्या घरी जात असताना आपला भाऊ प्रसिद्ध कवी कसा झाला ती कथा त्याने मला सांगितली. राजधानीत एक काव्यस्पर्धा चालली होती. तिच्यात भाग घेण्याकरता लांबून निरनिराळ्या परदेशातून अनेक कवी आले होते. त्यांच्या मानाने माधवचा भाऊ अप्रसिद्ध होता.
चंद्रावरचा कलंक या विषयावर समयस्फूर्त काव्य करण्याची स्पर्धा सुरू झाली. माधवाच्या भावाने तिच्यात प्रथम भाग घेतला नाही. कमळातला भुंगा, हिमालयावरला काळा खडक अशा काही कल्पना करून अनेक कवींनी आपले श्लोक म्हटले. शेवटी एका कवीने चंद्राची सुंदर तरुणीच्या स्तनाशी व कलंकाची त्याच्या कृष्ण अगराशी तुलना केली. त्या उच्छृंखल पण शृंगारिक कल्पनाविलासाने श्रोते मोहून आणि वाहून गेले. पारितोषिक या कवीलाच मिळणार असे सर्वांना वाटू लागले. रसराज शृंगाराचा तो विजय होता. स्पर्धेत भाग न घेतलेल्या कुणा कवीला तो आता घ्यायचा असेल तर त्याने पुढे यावं असे परीक्षकांनी सुचविले. माधवचा भाऊ उठला. चंद्रावरचा कलंक हे सृष्टीमातेने आपल्या सुंदर बालकाला दृष्ट लागू नये म्हणून लावलेले गालबोट आहे अशी कल्पना त्याने मोठ्या सुंदर शब्दात मांडली. त्याचे काव्य श्रोत्यांना अधिकच आवडले. पारितोषिक त्याला मिळाले. तो वात्सल्याने शृंगारावर मिळवलेला विजय होता. घराच्या दारातच माधवची पोरकी पुतणी त्याची वाट पाहत उभी होती. एखाद्या चित्रासारखी दिसत होती ती. तिचे भुरभुर उडणारे केस, चमचम चमकणारे डोळे, इवलेसे ओठ, नाजूक जीवनी, उभे राहण्याची ऐट, एखाद्या फुलावर क्षणभर स्थिर झालेल्या सुंदर फुलपाखरासारखी दिसत होती ती. माधव दिसताच ते फुलपाखरू दारातून भुरकन उडाले आणि रथाकडे धावत आले. माधवच्या गळ्यात आपल्या बाहूंचा विळखा घालीत आणि धिटाईने माझ्याकडे पाहत ती म्हणाली, हे कोण हो काका? त्यांना नमस्कार कर आधी तारके. नमत्काल कलाले ते काय देवबाप्पा आहेत का? ते युवराज आहेत. युवराज म्हणजे? तिला पटेल असा युवराज शब्दाचा अर्थ सांगणे माधवला प्राप्त होते. विचार करून तो म्हणाला, हा रथ, हे घोडे, हे सारं सारं यांचं आहे, म्हणून त्यांना युवराज म्हणतात. माझ्याकडे टकमक पाहत आपले चिमुकले हात जोडून तारका म्हणाली, नमस्ते युवराज. मी चित्रकार असतो तर यावेळी तिच्या डौलदार मूर्तीचे आणि मुद्रेवरल्या बालिश भावनांचे मधुर चित्र काढून ठेवले असते. नमस्ते, रथातून उतरून मी म्हणालो आणि तिला दोन्ही हातांनी उचलून घेतले. माझ्या पाठीवर आईला मूलच झाले नव्हते, त्यामुळे धाकट्या भावंडांशी खेळण्याची माझी इच्छा तशीच अतृप्त राहिली होती. ती पुरी होण्याचा योग आज आला होता. घरात जाताना माधव एकसारखा तारकेला माझ्या अंगावरून खाली उतरायला खुणवीत होता, पण तिचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. ती मला म्हणाली, युवराज, तुमचा एक गोला मला द्याल का? कशाला?
त्याच्यावर बसून मी दूल दूल जाणार आहे. कुठं? भूल. भूर जायचं तर घोडा कशाला हवा? पाखरावर बसून जावं, चिमणीवर नाहीतर कावळ्यावर. आम्ही बैठकीच्या खोलीत आलो तरी ती मला तशीच बिलगली होती, एखाद्या झाडाला लटकणाऱ्या सुंदर फळासारखी. मी खाली बसल्यावर माझ्या अलंकारांशी खेळत ती म्हणाली, तुमच्या घोल्यावर बसून मी देवाच्या घरी जाणार आहे. ते का? माझी आई गेली आहे ना देवाच्या घरी, किती दिवस झाले ती पलतच येत नाहीये. मी माधवच्या मुद्रेकडे पाहिले. तो गोंधळला होता, पण तारकीला कसे आवरायचे ते त्याला कळत नव्हते. तुमचा घोला आज मी जाऊ देणार नाही. का? लगीन आहे ना. कुणाचं? तुझं? अहं, माझ्या भावलीचं. कधी? पलवा. नवरा कुठला आहे? नवला? एवढा उद्गार काढून तिने आपले दोन्ही हात नकारार्थी हलवले. तिची नकारदर्शक हालचाल मोठी मोहक होती. एखाद्या गोजीरवाण्या पाखराने थेंब झाडून टाकण्याकरता चिमणे पंख हलवावेत ना तशी. तारकेच्या बाहुलीचे लग्न परवा दिवशी ठरले होते आणि नवरा मात्र अजून निश्चित झाला नव्हता. मी तिची थट्टा करण्याकरता म्हणालो, माझा घोडा देतो मी बाहुलीच्या लग्नाला, पण नवरा कुठून आणणार तू? खलच बाई, नवला कुठून आणायचा? असा उद्गार तिने काढला आणि तळहातावर आपली इवलीशी हनुवटी टेकून ती गहन विचारात गढून गेली. माधव आत भोजनाची व्यवस्था करण्याकरता गेला होता. त्यामुळे तारका अगदी मोकळ्या मनाने माझ्याशी बोलत होती, खेळत होती, हसत होती. आताची तिची ती चिमणी विचारमग्न मूर्ती किती मनोहर दिसत होती. तिला उचलावे आणि तिचे खूप खूप पापे घ्यावेत अशी तीव्र इच्छा मला झाली, पण त्या बालसमाधीचा भंग करणे जीवावर आले माझ्या. थोड्या वेळाने मान वर करून गंभीरपणे ती म्हणाली, अहो युवराज, माझ्या बाहुलीचा नवला व्हाल का तुम्ही? याच वेळी माधव परत आला. तारकेचा हा अद्भुत प्रश्न त्याच्या कानांवर पडला. एरवी असल्या प्रश्नाबद्दल त्या अजान बालिकेला त्याने चांगला चोप दिला असता, पण माझ्या पुढ्यात त्याला काही करता येईना. तो मुकाट्याने दात ओठ खात राहिला. हस्तिनापूरचा युवराज हा तारकेच्या बाहुलीचा नवरा. लहान मुलांची कल्पना किती अनिर्बंध असते. या लग्नाचे चित्र मी डोळ्यांपुढे उभे करू लागलो. एका बाजूला एवढीशी बाहुली, मध्ये माधवच्या जुन्या पुराण्या उत्तरीयाच्या तुकड्याचा अंतरपाट आणि पलीकडे ताडमाड उंच असा ययाती.
तारकेच्या बाललीलात भोजनापर्यंतचा वेळ कसा गेला ते मला समजले सुद्धा नाही. भोजन होताच मी सारथ्याला म्हणालो, इथंच विश्रांती घेणार आहे मी. उन्हं उतरल्यावर तू रथ घेऊन ये. रात्री मी राजवाड्यातच राहणार आहे. तिसऱ्या प्रहरी माधवने आपल्या भावाचे काव्य मला वाचायला आणून दिले. मी सहज हाताला मिळेल ते पान घेऊन वाचू लागलो. त्या पानात सागर दर्शन होते. हजार घोडे जुंपलेल्या रथात बसून वरुण देव पृथ्वी जिंकायला चालला आहे अशी समुद्राच्या भरतीच्या लाटांवर केलेली त्या वर्णनातील कल्पना मला फार आवडली. विशेषतः फेसाळलेल्या लाटांची धावण्यामुळे अवास्थ झालेल्या घोड्याशी केलेली तुलना कवीचे सूक्ष्म निरीक्षण दर्शवणारी होती. समुद्रावरचा एक श्लोक असा होता, हे उन्मत्त सागरा, उगीच गर्जना करू नकोस. या क्षणी दैव तुला अनुकूल आहे म्हणून तू भूमीचा एक एक भाग जिंकीत चालला आहेस. पण थोडा वेळ थांब, म्हणजे दैवाचा प्रताप तुला कळून येईल. ते जी मर्यादा घालून देतील त्याच्या पलीकडे एक पाऊलसुद्धा तुला टाकता येणार नाही. एवढंच नव्हे तर ते उलटणं म्हणजे मुकाट्यानं खाली मान घालून जिंकलेला एक एक भाग भूमीला परत करीत पराभूत होऊन तुला परत जावं लागेल. दैवाची गती गहन असते हे त्यांना ठाऊक आहे. दैवाच्या गतीचे हे काव्यपूर्ण विवेचन करीत असताना पत्नीच्या मृत्यूची आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनात होणाऱ्या स्थित्यंतराची माधवच्या भावाला कल्पना तरी असेल का? यावेळी तो कुठे असेल? एखाद्या धर्मशाळेत? गंगा तीरावरील एखाद्या देवालयात? तो काय करीत असेल? त्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? संध्याकाळच्या सावल्या दिसू लागताच त्याला तारकेची आठवण होत असेल का? घरोघरी दिवे लागत आहेत, पुरुष आपापली कष्टाची कामे संपवून घरी परत येत आहेत, स्त्रिया हसतमुखाने त्यांचे स्वागत करीत आहेत, मिलनाची वेळ जवळ येत चालली या कल्पनेनं त्या सर्व स्त्री पुरुषांची मने फुलत आहेत हे पाहून त्याला काय वाटत असेल? राजवाड्यातून बाहेर पडल्यापासून मला मुकुलेची आठवण झाली नव्हती. आता तिची कमनीय आकृती एकदम माझ्या डोळ्यांसमोर उभी राहिली. ती पुसून टाकण्याकरता मी त्या काव्यातले एक पान वाचू लागलो. ते काव्य असे होते. कैलास पर्वत किती उंच, त्याचे शिखर सदैव आकाशाचे चुंबन घेत असते. कैलासावर थंडीही भयंकर, जिकडे तिकडे शुभ्र हिमाचे थर. जणू भगवान शंकरांनी अंगाला चर्चिलेले भस्मच वाऱ्याने उडून इकडे तिकडे पडले आहे. असले हे स्थान पार्वती परमेश्वरांनी आपल्या निवासाकरता का बरे निवडले? शंकर बोलून चालून निर्धन आणि दिगंबर. त्या त्या स्थळी तर खायला कंदमुळे आणि पांघरायला वल्कलसुद्धा मिळायची पंचाईत. मग त्यांनी आपल्या संसाराकरता दुसरे स्थान का निवडले नाही?
उमा महेश्वरांना आपल्या प्रेमपूर्तीकरिता खराखुरा एकांत हवा होता, जिथे कुणीही येणार नाही, जिथे शंकराला उमेबरोबर मनसोक्त द्रुतक्रीडा करता येतील. त्या क्रीडेत हरल्यावर रागाने पट उधळून टाकता येईल. तुमचा स्वभावच असा, मनाविरुद्ध काही झालं की घातले राग डोक्यात. असे म्हणून उमा रुसून बसल्यावर तिला बाहुपाशात बांधून टाकून तिचा रुसवा दूर करता येईल असे निवांत स्थळ भगवान शंकरांना हवे होते. म्हणूनच त्यांनी कैलासाची निवड केली. माझे हे सांगणे तुम्हाला खोटे वाटते? मग भगवान विष्णूंना जाऊन विचारा. ते तरी असे सागराच्या तळाशी शेषाची शय्या पसरून का पहुडले आहेत? आपल्या एकांत सुखाचा कुणी भंग करू नये म्हणूनच ना? हे काव्य वाचून संपविताच मुकुलेची मूर्ती माझ्या डोळ्यांपुढे मघापेक्षाही अधिक मोहक रूप धारण करून उभी राहिली. माझे मन अशोकवनाकडे ओढ घेऊ लागले. सकाळी आपण तिच्यावर उगीच रागवलो असे वाटले. जे घडले त्यात तिची काय चूक होती? ती काय केवळ आपणहून? छे, मुकुलेचा असा सारखा विचार करीत राहणे बरे नाही. काल रात्री जे घडले ते पाप असेल अथवा नसेल, पण ते आज घडता कामा नये, पुन्हा कधीही घडता कामा नये. मी पुन्हा काव्य वाचू लागलो. स्त्रीसारखी विलक्षण देवता त्रिभुवनात कुठे सापडेल का? तिच्या बाहुपाशात बद्ध होणारे सदैव पराक्रम करीत असतात. मोठमोठे वीर आणि कवी यांची चित्रे पहा. उलट तिच्या बाहुपाशातून मुक्त राहणारे पराक्रमशून्य जीवन कंठित असतात. असे तापसी आणि साधू संन्यासी जगात काय थोडे आहेत का? पुढील काव्य वाचताना तर मी अधिकच अस्वस्थ झालो. हे रमणी, तुझा प्रियकर फार दिवसांनी गावाहून परत आलाय म्हणून तो दृष्टीला पडताच तू लाजलीस आणि तुझे गाल लाल झाले असे तुझ्या मैत्रिणींना आणि आप्तेष्टांना वाटत आहे. या अरसिकांना वस्तुस्थितीची काय कल्पना असणार? प्रियकर आज येईल उद्या येईल म्हणून तू त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसली होतीस. रात्रीमागून रात्री जात होत्या. प्रत्येक रात्री आलोचन जागरण करीत होतीस तू. वाऱ्याने दार वाजले तरी तुला वाटायचे, आला माझा प्रियकर आला. तू धावत जायचीस आणि दार उघडून पाहायचीस. मग निराश होऊन परत शय्येवर येऊन बसायचीस. पावसाची मुसळधार कोसळू लागली म्हणजे तुझ्या मनात यायचे, तो कुठे असेल बरे? यावेळी तो मार्गक्रमण करीत असेल तर या पावसात त्याची वस्त्रे भिजून ओलीचिंब होतील.
इथे हे संकट त्याच्यावर कोसळले असते तर त्याला घट्ट मिठी मारून तरी मी माझी ऊब त्याला दिली असती. पण तो तर माझ्यापासून शेकडो योजना दूर आहे. मी त्याला कसे सहाय्य करणार? हे रमणी, अशा रीतीने तू रात्री मागून रात्री काढल्यास. जागरणाने तुझे डोळे लाल झाले. आज प्रियकर दिसताच तुझ्या डोळ्यातून जे आनंदाश्रू वाहू लागले त्यांच्याबरोबर डोळ्यातील ही सारी लाली वाहून तुझ्या गालांवर आली आहे. तुझ्या भोवतालचे लोक अरसिक आहेत, वेडे आहेत, म्हणून तू प्रियकर दिसताच लाजलीस असे ते समजत आहेत. इतके लाजायला तू काय नववधू आहेस का? या काव्याच्या पुढचे रजनी स्तोत्र वाचल्यापासून राहावे ना मला. सारे ऋषीमुनी प्रातःकाळी सूर्याला अर्घ देतात. आमची बुद्धी प्रकाशित कर म्हणून त्यांची प्रार्थना करतात. हे रजनी, तुला कुणीच अर्घ्य देत नाही, तुझी कुणीच प्रार्थना करीत नाही, म्हणून तू झुरत आहेस, वेडी आहेस. सूर्यापेक्षा तुझे भक्त अधिक आहेत. प्रत्येक घरात डोकावून पहा. तुझ्या आगमनाने तरुण तरुणींची हृदयकमले प्रफुल्लित झालेली दिसतील तुला. प्रत्येक घटका त्यांना युगासारखी वाटत आहेत. तू शीतल असलीस तरी त्यांची अंगे तप्त करीत आहेस. तू पुष्पे फुलवीत नसलीस तरी आकाशात तारका आणि प्रेमीजनांच्या अंगावर रोमांच फुलवण्याचा तुझा हात कोणी धरू शकेल का? सूर्य कर्तव्याचा संदेश देतो, तू प्रीतीचे गीत गातेस. सूर्य मनुष्याची बुद्धी प्रकाशित करतो, तू त्याच्या हृदयात चांदणे फुलवतेस. हे रजनी, तू जगन्माता आहेस. तू नसतीस तर अष्टप्रहर सूर्य या पृथ्वीवर प्रकाशित होत राहिला असता, तर माणसाच्या साऱ्या कोमल भावना दग्ध होऊन गेल्या असत्या. आत्महत्ये वाचून त्याला मुक्तीचा दुसरा मार्ग दिसला नसता. माधवाचा निरोप घेऊन मी रथात बसलो तेव्हा या काव्यांनी मला धुंद करून सोडले होते. शरीर तुषार्त झाले होते. रात्रीच्या मधुर स्मृती वायुलहरींवरून येणाऱ्या मंद सुगंधाप्रमाणे अस्वस्थ करून सोडित होत्या. सारथी राजवाड्याच्या रोखाने रथ चालवू लागला तेव्हा मी एकदम ओरडलो. रथ थांबवून त्याने विचारले, काय महाराज, कुठे चालला आहेस तू? राजवाड्याकडे. कुणी सांगितलं तुला राजवाड्याकडे जायला? महाराजांनीच दुपारी. आता कुठे मला माझ्या दुपारच्या संकल्पनाची आठवण झाली. त्या बिचाऱ्याची काही चूक नव्हती. मी मृदू स्वरात म्हणालो, रथ अशोकवनाकडे ने. आज डोकं फार दुखतंय माझं.
अशोकवनातल्या महालात मी पाऊल टाकले तेव्हा तो कालच्यासारखा सुसज्ज आणि सुशोभित दिसला. आज मी इकडे येणार नाही असे मुकुलेला सांगून मी गेलो होतो. असे असून तिने ही सारी सिद्धता ठेवावी याचे मला नवल वाटले. माझ्या मागोमाग ती महालात आली. तिच्या हातात मद्याची एक सुंदर सुरई होती. मी लटकी गंभीर मुद्रा धारण करून तिला म्हणालो, इथं मद्य ठेवायचं नाही अशी आईची आज्ञा आहे ना? ती हसून उद्गारली, मी आपली दासी आहे, आपली इच्छा. बोलता बोलता तिने एका चषकात मद्य ओतून तो माझ्या हातात दिला. मी तो तोंडाला लावता लावता मुकुलेला विचारले, मी येणार नाही म्हणून सकाळी सांगितलं होतं तुला, असं असून? छे छे. म्हणजे? मी संध्याकाळी येणार आहे असंच सांगून गेला होतात आपण. काहीतरी बोलतीयस तू. खरं सांगू? करंगळी उगीच दातात धरल्यासारखी करून ती म्हणाली, बायकांचं लक्ष पुरुषांच्या जिभेकडे नसतं, ते त्यांच्या डोळ्यांकडे असतं. सूर्य उगवत होता आणि मावळत होता. सूर्योदयानंतर अशोकवनातून नगरात यावे, आईची आणि बाबांची चरणधुली मस्तकी लावावी, मग सावकाश माधवकडे जावे, त्याच्या संगतीत काव्य, नृत्य व संगीत यांच्या आस्वादात स्वतःला विसरून जावे आणि सूर्यास्तानंतर अशोकवनात परत यावे असा माझा क्रम चालला होता. एकदा वाटे तान्ह्या मुलासारखा हा जीवनक्रम आहे. ते जागे होते, दूध पिते, हातपाय हलवून खेळते आणि थोड्या वेळाने पुन्हा झोपी जाते. दिवसातून 18-20 तास ते निद्रामग्न असते. यामुळेच चिंता, दुःख, मृत्यू यांच्या काळ्याकुट्ट सावल्या त्याच्या मनाला स्पर्श करू शकत नाहीत. एकदा वाटे छे, ही केवळ आत्मवंचना आहे. मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी आहे. ती पहिली पायरी आपण उतरलो, ती मोठी मोहक रत्नखचित अशी पायरी आहे. पण कितीही सुंदर असली तरी ती अधपाताची पायरी आहे. ही पायरी आपल्याला कुठे नेणार आहे? भीषण गर्तेत, भयान दरीत, सप्तपाताळात? एखाद्या क्षणी माझ्या मनातले हे द्वंद्व अत्यंत भीषण स्वरूप धारण करी. त्यांची अंगे लाल रक्ताने माखून जावीत. त्वेषाने पुढे येणाऱ्या एकाचा सुळा भाल्यासारखा दुसऱ्याच्या अंगात घुसावा. दुसऱ्याने तितक्याच त्वेषाने वर केलेली सोंड प्रहाराकरता उचललेल्या गदेसारखी भासावी आणि हे सारे भीत भीत दुरून पाहणाऱ्या चिमुकल्या बालकाचे मन गुदमरून जाऊन हे दृश्य पाहता पाहता त्याने मूर्छित पडावे, अशी माझी स्थिती होई त्या क्षणी. पण असा क्षण क्वचित येई.
तर मित्रांनो, आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपले लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.